विशाल, ए विशाल.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित ठेवण्यासाठी नाशिकरोड तसंच उपनगर पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमानं संपूर्ण नाशिकरोड शहरात आज सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाट्यासह पोलिसांकडून संचलन करण्यात आलं. हे पोलीस संचलन नाशिकरोड बसस्थानक, मालधक्का रोड, देवळाली गाव, गांधी पुतळा, सोमवारपेठ, रोकडोबावाडी, आर्टिलरी सेंटर रोड या मार्गे अनुराधा टी पॉईंटवरून नाशिकरोड बसस्थानक या ठिकाणी समारोप करण्यात आला. या संचलनात नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्यासह नाशिकरोड पोलीस स्टेशनकडील वीस पोलीस अंमलदार, चौतीस होमगार्ड, उपनगर पोलीस स्टेशनकडील सतरा पोलीस अंमलदार व सी I S F फोरचे दोन अधिकारी व अठ्ठेचाळीस अंमलदार, आर सी पी पथकाचे दोन अधिकारी, अठरा अंमलदार असे एकूण आठ अधिकारी, एकशे तीन त्रेसष्ट होमगार्ड सहभागी झाले होते.
नमस्कार, अ, मी नाशिकरोड पोलीस स्टेशन इन्चार्ज रामदास शेळके, पोलीस निरीक्षक. आज आम्ही उपनगर आणि नाशिकरोड या भागातून थोडासा सेन्सिटिव्ह एरियातून रूट मार्च घेतलेला आहे. रूट मार्च करता दोन पी आय, तीन अधिकारी व एकशे चार कर्मचारी हजर होते. त्यामध्ये paramilitary force, C I S F, R C P, police स्टेशनचे कर्मचारी, होमगार्ड हे सर्व सामील होते. हा रूट मार्च घेण्याचा उद्देश असा आहे की निवडणूक सुरू होणारच आहे, काही दिवसामध्येच आचारसंहिता लागू होईल. उपनगर आणि हा जो नाशिकरोड आहे हा थोडासा गुन्हेगार, म दोन तीन ह्या आठवड्यात गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणात सुरू झाली होती आणि ती त्याच्यावर त्या ठिकाणी निवडून किंवा इलेक्शन ही मोकळ्या वातावरणात, भीतीमुक्त वातावरणात करण्याकरता माननीय पोलीस कमिशनर साहेब, आमचे आदरणीय कर्णिक साहेबांनी या भागामध्ये आम्हाला फोर्स दिला आणि मार्गदर्शन केलं. डी सी पी श्री अ, म- श्रीमती मोनिका राऊत, ए सी पी साहेब आमचे नाशिक रोडचे बारी साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे, त्यांनी केलेल्या पॉईंटप्रमाणे आम्ही आजची ही जी रूट मार्च घेण्यात आलेला आहे, हा रूट मार्च करता एक चांगला संदेश नाशिकरोड भागामध्ये दिलेला आहे की आपण भयमुक्त आणि मोकळ्या वातावरणात निवडणूक लढवायची आहे. कोणी कोणाला घाबरून जायचं नाही आहे, गुन्हेगार कोणत्यापर्यंत काही येणार नाही आहेत. त्या पद्धतीने आम्ही हा रूट मार्च घेतलेला आहे आणि हा संदेश पोहोचवलेला आहे.
धन्यवाद.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.